नमस्कार, मी गणेश आचवल, स्वामी कृपा क्रिएशन्स या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कृपा संवाद हा आमचा पॉडकास्ट सध्या खूप लोकप्रिय होतोय आणि आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरची संख्या सुद्धा वाढते, त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद देतो. काहीतरी नवीन करायचं असं मनात होतं आणि जसं आपण म्हणतो की दरवर्षी महाराष्ट्रातले लाखो भाविक पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाला येतात, पंढरीची वारी करतात, तशी कॉलेज जीवनामध्ये महत्वाची असणारी Natya Pandharichi Vari कोणती तुम्ही एका क्षणात ओळखाल. इंडियन नॅशनल थिएटरच्या आंतरमहाविद्यालयीन Marathi Ekankika स्पर्धा. यंदाचं वर्ष हे सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षात जे पारितोषिक विजेते आहेत त्यांना आम्ही तुमच्यासाठी एका स्पेशल सिरीज मधनं घेऊन आलेलो आहोत. आणि आजच्या आपल्या एपिसोडमध्ये आपल्या भेटीला कोण आले? मित्रांनो, कुठली एकांकिका उभी करायची म्हटली की INTचा रूल काय असतो, तर दरवर्षी नवीन संहिता पाहिजे आणि त्यामुळे सर्व महाविद्यालयीन युवक युवती शोधात असतात लेखकाच्या किंवा लेखिकेच्या. आणि यंदाच्या वर्षी सर्वोत्कृष्ट लेखनाचं पारितोषिक ज्यांना मिळालं, साठे महाविद्यालयाच्या Amigdala या एकांकिकेला ते मिळालं लेखिकेचं बक्षीस आणि त्या लेखिका आहेत सारिका येवले ढेरंगे, त्या आपल्या भेटीला आल्या. नमस्कार सारिका, तुमचं अभिनंदन आहे सर्वप्रथम की या एकांकिकेसाठी तुम्हाला पारितोषिक मिळालं.
नमस्कार. Thank you.
मी ती एकांकिका बघितलेली आहे, अनुभवलेली आहे, तर मला जाणून घ्यायचंय, आपल्या प्रेक्षकांना तुम्ही जरूर सांगा की मुळात हा Amigdala असा जो वेगळाच शब्द आहे, अनेक शंका मनात येतात, काय असेल एकांकिकेत, अनेकांनी ती बघितली पण ज्यांनी ती बघितली नाही त्यांना उत्सुकता निर्माण होईल, तर त्याबद्दल सांगा.
अमिगडालाचा अर्थ आहे की मेंदूतला असा भाग ज्याने आपल्या इमोशन्स कंट्रोल होतात. आणि Amigdala एकांकिका सुचण्याचं कारण म्हणजे माझी आई आणि सासूबाई एकाच वेळी ऑफ झाल्या, म्हणजे महिनाभराच्या अंतराने, आणि थोडीशी अस्वस्थता मला जाणवत होती. आणि लेखक म्हटलं की ती अस्वस्थता शब्दांमधूनच बाहेर पडते. तर मग मी ते फिक्शन आणि माझ्या ज्या काही इमोशन्स होत्या असं मिक्स एक भाव होता आणि त्या एकांकिकेत तो उतरला. खरं तर आधी त्याचं नाव तीर्थरूप आईस असंच मी ठेवलं होतं, पण डिरेक्टर्स आणि त्या सगळ्यांचं म्हणणं असं पडलं की आपण अजून त्याला थोडंसं युनिव्हर्सल करायला हवंय, आणि मग ते नाव Amigdala असं झालं.
बर बर. पण म्हणजे Amigdala हा तो तांत्रिक शब्द आहे, तांत्रिक शब्द आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन त्या एका डायलॉग मधून आलेलं आहे.
तांत्रिक शब्द आहे. हो हो, आलेला आहे. हो
तुमच्या बाबतीतली आनंदाची गोष्ट ही की गेल्या वर्षी सुद्धा तुम्हाला सर्वोत्कृष्ट लेखिका म्हणून INTचं बक्षीस होतं आणि यावेळेला सुद्धा सलग जेव्हा दुसऱ्यांदा बक्षीस मिळालं त्या क्षणाला भावना काय होत्या?
हो हो, खूप छान वाटलं आणि थोडंसं कॉन्फिडन्स होता, कारण मानसशास्त्र हा विषय सगळेच जण हाताळत नाहीत. आणि मानसशास्त्रीय एकांकिका म्हणा, नाटकं म्हणा, ह्याचा प्रेक्षकांवर एक वेगळा इम्पॅक्ट असतो. अर्थात ते सादरीकरण जर छान झालं तर, कारण तो सगळ्यांच्या मनातला विषय असतो.
बरोबर, खरंय.
आणि मला असं वाटतं त्यामुळे ते लिहिलं पण छान गेलं, कारण माझा लिखाणाचा थोडंसं शैली तीच आहे मानसशास्त्राचा.
बर, मानसशास्त्रीय.
हो, म्हणजे मला आधीपासूनच ती आवड आहे मानसशास्त्राची. म्हणजे बालपणापासून आपण म्हणू शकतो. गावातील काही मानसशास्त्रीय प्रॉब्लेम असणारे माणसं असतील किंवा इतरही जे समाजाने काही लोक आपल्याला असं वाटतं की हे थोडेसे वेगळे वागतात, तर त्यांच्याबद्दल मला पहिल्यापासून आकर्षण होतं.
बरोबर.
आणि मग मी त्यांच्याशी जोडली जायची, त्यांच्याशी संवाद साधायची आणि मला त्यांच्या वेगळ्या गोष्टी जाणून घेण्यात खूप आनंद यायचा. आणि काही वर्षांपूर्वी माझ्याही आयुष्यात काही प्रॉब्लेम्स आले, तर मी काउन्सिलिंग आणि ते सुरू केलं माझं स्वतःचं. आणि पहिल्याच काउन्सिलिंगमध्ये मला असं जाणवलं की अरे, आपल्या प्रश्नांची उत्तरं इकडे मिळत आहेत. तर मग त्यानंतर मी शोधत गेले आणि मी अभ्यास केला. मग काही आजार असतील, OCD असेल, एन्झायटी असेल, ह्याबद्दल मला खूप गंमत वाटायला लागली की हे काय आहे, आणि मी शोधलं. मग काही अल्बर्ट अंजली जोशींचं जे पुस्तक आहे ते मी वाचलं, अच्युत गोडबोलेंचं मनात वाचलं आणि युट्यूबवरून काही पर्सनॅलिटी म्हणजे नार्सिसिझम असेल या गोष्टींचा मी थोडा अभ्यास केला आणि मला हळूहळू ते आवडायला लागलं.
बरोबर. हा, त्या विषयाची गोडी निर्माण झाली म्हणजे.
हो, आणि गोडी निर्माण झाली आणि मग त्याच्यातून मला विषय सुचायला लागले.
बरोबर.
म्हणजे ते खरं तर माझ्या मनाच्या जवळचेच होते.
<chuckles>
आणि इतरही लोक म्हणजे मी कोणाशी बोलायला लागले तर मग मी ऑब्झर्व करायला लागले की ह्याला काही आजार आहे का.
अच्छा, बरं, ओके.
हा. आणि मग त्याच्यातून असं म्हणजे खूप विषय मिळत गेले. म्हणजे मला असं वाटतं माझं पूर्ण करिअर या विषयावर होऊ शकतं इतकं.
बर.
खूप इंटरेस्टिंग विषय आहे आणि खरं तर मला याबाबत जनजागृती करायची आहे. आणि मला असं वाटतं की
म्हणजे मानसशास्त्रीय समस्यांबद्दल.
समस्यांबद्दल आणि त्याची उत्तरं कुठं मिळू शकतात आपल्याला.
हा.
समस्या तर असतातच, पण उत्तरं त्याची काउन्सिलिंग म्हणा, म्हणजे कोणाच्या मॅरेजमध्ये प्रॉब्लेम असतात तर मॅरेज काउन्सिलिंग अगदी 1-2 सेशन्स जरी झाले तरी तिकडे छान रिझल्ट मिळू शकतात. पण आपल्याकडे ती जनजागृतीच नाहीये. तर मला ते माझ्या लिखाणातून एक्सप्लोअर करायचंय.
वा. मुळात तुम्ही मुंबईच्या नाही आहात आणि मला जाणून घ्यायला आवडेल की तुमचा जो लेखिका होण्याचा प्रवास आहे, कारण जवळजवळ गेली 10 एक वर्ष तुम्ही या क्षेत्राशी संबंधित आहात, तर तुमचं शिक्षण कुठे झालं आणि मग त्या गावापासून मुंबईपर्यंत जो प्रवास आहे त्याच्याबद्दल थोडंसं.
हो. हां. हो. माझे आई वडील मुंबईत राहत होते आणि मी माझ्या चुलत्यांकडे राहायची. तर तिकडे आंबेगाव तालुक्यामध्ये गंगापूर या गावामध्ये माझं बालपण गेलं आणि खूप सुंदर आहे माझं गाव आणि निसर्गाशी माझा खूप कनेक्ट आहे.
कोणतं गाव? बर बर. वा.
तर मला असं वाटतं की ते लेखिका होण्यासाठी मला त्याची खूप मदत झाली आहे किंवा खूप महत्वाचं आहे ते निसर्गाशी कनेक्ट असणं.
बर.
आणि त्यानंतर मी 10वी झाली माझी, 11वी 12वी मी सायन्स केलेलं आहे. तर 12वी नंतर मला असं जाणवलं की ह्या फील्डमध्ये आपल्याला तितकासा रस येत नाहीये आणि लेखिकाच व्हायचं आहे. तर मग मी मराठी लिटरेचर, हा, म्हणजे ते 10 ते 6च्या जॉबमध्ये आपण नाही बसू शकत आहे, म्हणजे रोज सकाळी ते उठणं, ती धावपळ असं.
क्रिएटिव्ह काहीतरी करायचं. हा. <laughs> खरंय खरंय.
आणि मग मी TYBA म्हणजे मराठी लिटरेचर घेऊन मी 15वी पूर्ण केली झुंझुनवाला कॉलेजमधून. आणि हा, मी 12वी नंतर आई वडिलांकडे आले मुंबईमध्ये आणि झुंझुनवाला कॉलेजमधून मग मी मराठी लिटरेचर हा विषय घेऊन माझं BA complete केलं.
मग त्यासाठी तुम्ही मुंबईला आलात. हा. वा.
आणि तिकडे खरं तर वाचन खूप जास्त वाढलं. म्हणजे मी 15वीला लायब्ररीमध्येच बसून असायची आणि फिक्शन वाचण्यापेक्षा मला इन्फॉर्मेटिव्ह पुस्तकं मी जास्त वाचलेली आहेत.
<laughs> नॉन फिक्शन category.
हा. आणि म्हणजे वाचन माझं 7वी 8वी पासूनच सुरू झालं होतं. कादंबऱ्या असतील किंवा काही. आणि मला असं वाटतं त्या वाचनाचा खूप मोठा वाटा आहे लेखिका होण्यामध्ये. असं बालपण गेलेलं आहे.
बरं. मुंबईला आल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी शोधायला लागलात आणि मग मालिका लिखाण सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या मालिकांचं केलेलं आहे, त्यात सहाय्यक म्हणून तुम्ही सहभागी झालेला आहात.
हम्म, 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 हम्म,
तर मालिकांचं लिखाण, डेली सोपचं लिखाण आणि एकांकिकांचं लिखाण याच्यात एक लेखिका म्हणून काय फरक जाणवतो?
हम्म. खरं तर खूप फरक आहे, म्हणजे सगळ्याच फॉर्म्समध्ये फरक आहे.
हम्म.
ललित लेखन असेल, कथा असतील, मालिका लेखन असेल, गीत लेखन असेल, सगळंच खूप एकमेकापासून खूप वेगळं आहे.
हम्म.
आपल्याला ते दिसताना असं वाटतं की लेखक ते सगळं लिहू शकतो, पण त्या सगळ्याचा प्रॉपर अभ्यास व्हायला हवा त्याच्या क्राफ्टचा.
बरोबर.
आणि मी खूप म्हणजे वर्कशॉप्स केले त्यासाठी, कथा लेखनाचे वर्कशॉप्स, अक्षर मानवचे असतील, मानाची संघटना मी जॉईन केली होती, तिकडे काही वर्कशॉप्स झाले, काही प्रायव्हेट लोकांचेही वर्कशॉप्स केले.
अच्छा. हम्म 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 हम्म. हो. हम्म.
आणि तिकडे मला असं वाटतं की क्राफ्टचा मी अभ्यास केला. आणि माझं एक होतं, म्हणजे लेखक अडकून पडतात की मला हेच करायचंय, तेच करायचंय, आणि माझं असं होतं की मला सगळं लिहायचंय.
हम्म. अच्छा, म्हणजे सगळे फॉर्म्स.
हा, म्हणजे सगळे फॉर्म्स मला लिहायचे.
हम्म.
म्हणजे मी एक ललित लेख लिहिला सुरुवातीला आणि मला असं माहीतही नव्हतं की हा ललित लेख आहे.
हम्म. हम्म.
तर जाणकारांना वाचायला दिल्यानंतर त्यांचं असं म्हणणं पडलं, ही कथा नाहीये, हा ललित लेख आहे.
हम्म.
तर म्हणजे मला असं वाटतं फॉर्म आपल्यामध्ये असतात, फक्त ते एक्सप्लोअर करावे लागतात.
वा.
आता मालिकांच्या लिखाणातला तुम्ही फरक जेव्हा म्हणालात, तर तिथलं जे शेड्यूल असायचं, तर ते कसं म्हणजे घरी बसून लिखाण होतं का सेटवर जावं लागायचं?
हां. हं. हां. मी घोस्ट रायटिंग केलंय, तर माझं लिखाण घरी बसूनच असायचं.
हं. हं.
पण ते शेड्यूल म्हणजे त्याच्याबद्दल चर्चा न केलेली बरी असं ते सगळं आहे.
<laughs>
म्हणजे रात्री 2-2 पर्यंत किंवा 3 पर्यंत जागरण करून लिखाण केलेलं आहे.
हं.
आणि सकाळी कधी-कधी उठून एपिसोड द्यावे लागायचे.
हं.
मग घरातल्यांचे डबे बनवणं ते थोडंसं स्किप करावं लागायचं.
<laughs>
आणि कधी-कधी एका दिवसाला 4-4 एपिसोड्स द्यावे लागतात.
हं.
मग तेव्हाही म्हणजे हेल्थ पण डिस्टर्ब होते त्याने आणि फॅमिली लाईफ पण डिस्टर्ब होतं.
हं. हं.
असं आहे मालिकांचं शेड्यूल.
आणि मग त्यामुळे तुम्ही एकांकिका, नाटक याच्याकडे जास्त वळलात का, म्हणजे असं काही आहे?
नाही, त्याच्यामुळे नाही वळले खरं तर.
हं.
एकांकिका मी लिहिल्या 1-2. खरं तर पेंडुलम हा दीर्घांक होता.
अच्छा.
मी गेली 21 वर्ष नावाचं अमेय वाघचं नाटक पाहिलं होतं आणि ते बघितल्यानंतर मी खूप अस्वस्थ झाले.
हं.
मला असं वाटलं की हे पुरुषांचं आहे, तर स्त्रियांचं सुद्धा असं काहीतरी लिहिलं गेलं पाहिजे.
हं. हं.
आणि मग मी पेंडुलम तो दीर्घांक लिहिला. त्यानंतर ते 2016-17ला लिखाण केलं होतं.
हं.
ते तसंच होतं. म्हणजे ते वाचायला दिल्यानंतर मला माहिती नाही कुणाला आवडत नव्हतं की कळत नव्हतं.
हं. हां.
पण मग अभिजित झुंजारराव सरांनी ते वाचलं आणि त्यांनी ते विधी कॉलेजला सजेस्ट केलं की हे तुम्ही करा INT साठी, पनवेलचं कॉलेज.
पनवेलचं कॉलेज?
आणि त्यानंतरही म्हणजे ती जी दिग्दर्शक मुलं होती त्यांना विश्वास नव्हता की हे कसं वर्कआउट होणार आहे, कारण बघितलं नसेल त्या पद्धतीचं त्यांनी.
हं. हां. हं.
पण ती एकांकिका छान वर्कआउट झाली आणि ती सुद्धा नंबरात आली,
आणि तुम्हाला लेखिका म्हणून बक्षीस मिळालं.
बक्षीस मिळालं.
तर मग त्या पेंडुलमचा विषय काय होता?
पेंडुलमचा विषय सुद्धा मानसशास्त्रीय होता की आपल्या मनातलं द्वंद्व.
हं. हं.
म्हणजे आता मी जर लहान म्हणजे मी सातवीत असताना मला एक प्रश्न पडला होता की आपण जगतोय कशासाठी?
हं. बरं.
हा, आणि तो प्रश्न घेऊन मी सगळ्यांकडे जायची की बाबा आपण का जगतो?
हां.
तर असं पर्टिक्युलर काही उत्तर नसायचं, म्हणजे नाहीच आहे त्या प्रश्नाला उत्तर.
हं.
मैत्रिणींकडे जायची, म्हणजे मी सगळ्यांना तोच प्रश्न विचारायची.
त्यांना पण हाच प्रश्न विचारला. <laughs>
मला असं वाटायचं कोणाचं तरी एक उत्तर मला समाधान देईल.
हं.
पण मग आता आता मला कळायला लागलं की त्या प्रश्नाचं नेमकं काय आहे.
हं.
जेव्हा मी गिरीश कर्नाडांची नाटक बघितलं, हयवदन वगैरे, म्हणजे जी आयुष्याची निरर्थकता म्हणा किंवा ते आपल्या सगळ्यांना ते प्रश्न पडत असतात, फक्त ते लेखक लिखाणातून व्यक्त करतो.
हं. हं. बरं.
असा तो विषय आहे पेंडुलमचा की आता सपोज मी गावातून माझा प्रवास झालाय, तिकडची मानसिकता खूप वेगळी असते लोकांची, की ही मुलगी आहे तर हिने असंच वागलं पाहिजे.
हं.
शहरात पूर्णपणे वेगळं आहे.
वेगळं आहे.
तर गावाकडून शहरात आल्यानंतर अगदी कपडे कुठले घालायचे हा सुद्धा म्हणजे द्वंद्व असतं मनामध्ये.
खरंय.
तर ते प्रत्येक गोष्टीत द्वंद्व आहे. म्हणजे सगळंच की मूल झालंय तर त्याला मराठी मीडियमला घालायचं की इंग्लिशला घालायचं, संघर्ष तुटलेले.
संघर्ष तुटलेला नाही.
तर ते पेंडुलम मध्ये तो व्यक्त झालाय संघर्ष.
व्यक्त झाला.
आणि माझा लेखिका म्हणून एक संघर्ष आहे, स्त्री म्हणून एक संघर्ष आहे, तर तो सुद्धा त्याच्यामध्ये आलेला आहे.
आणि Amigdalaचा जो विषय होता, म्हणजे त्यालाही मानसशास्त्रीय आधार तुम्ही सांगितलं, पण जेव्हा साठे महाविद्यालयाच्या मुलांनी ते परफॉर्म केलं तर त्यांच्याबरोबर जे तुमचं ट्युनिंग होतं किंवा नाटकाच्या रिहर्सलचा तुम्ही दिलेला वेळ असेल तर त्याची एखादी आठवण सांगा ना.
हा. हो हो. आठवण म्हणजे त्या मुलांना विश्वास नव्हता की हे काहीतरी छान याचं होईल. आणि बरेच दिवस असं चाललं होतं की हे नाही होते वर्कआउट. पण मला विश्वास होता की हे चांगलं आहे. म्हणजे मी जेव्हा वाचते तेव्हा माझ्या लक्षात येतं की हे होणार आहे, व्यवस्थित होणार आहे, कारण आपण ते इमॅजिन केलेलं असतं.
बरोबर आहे.
आणि प्रेक्षकांचाही विचार असतो लेखक म्हणून कुठेतरी. तर तेही झालं. आणि मी रिहर्सल बघायला आले की वर्कआउट का होत नाहीये. आणि मी आल्यानंतर बघितलं की त्यांनी त्याला थोडं वेगळ्या पद्धतीने ट्रीट केलं होतं त्या विषयाला. मग मी मुलांशी बोलले, म्हणजे एक तासभर मी बोलले की ही कथा काय आहे, त्याची बॅक स्टोरी काय आहे पात्राची, आणि मुलांना हळूहळू ते कळायला लागलं.
बरोबर.
आणि ही मला असं वाटलं की ह्याची ट्रीटमेंट थोडी वेगळी द्यायला हवी. तर ते मी त्यांना सुचवलं की हो, सजेस्ट केलं की तुम्ही हे हे करायला हवंय, सुरुवात कशी असायला हवी आहे किंवा एंडला काय करायला हवंय.
अच्छा, सजेस्ट केलं.
त्यानुसार एक 4-5 चेंजेस पण मी लिहून दिले परत. आणि त्यानंतर त्यांची त्यांची त्यांनी रिहर्सल केली आणि पुढचा परफॉर्मन्स बघायला मी आले. मी बघितलं आणि त्यांना मी म्हटलं तुम्ही फायनलमध्ये आहात.
<laughs> अरे वा.
तर म्हणजे त्यांना असं आश्चर्य वाटलं की अरे एवढं कॉन्फिडंटली कसं काय सांगताय. पण मागच्या वर्षीचा थोडा अनुभव होता की काय पद्धतीच्या एकांकिका सादर केल्या जातात, तर त्यामुळे मी त्यांना ते म्हटलं आणि त्या पद्धतीचा रिझल्ट लागला.
INTचा जो माहोल असतो ना तो एकदम असा उत्साहपूर्ण असतो. सगळ्या कॉलेजची मुलं अशी जल्लोष वगैरे करत असतात, एक वेगळी वाईब असते. त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
मी INTच्या वाईबबद्दल फक्त ऐकलं होतं आणि खरं तर मी आता ते वय क्रॉस केलंय की त्या सगळ्याचा तितका आनंद होणं आणि वगैरे. पण झालं असं की बक्षीस अनाऊन्स झालं, मी बक्षीस घेऊन खाली आले आणि त्यानंतर पहिली एकांकिका अनाऊन्स करत होते आणि खूप गर्दी होती. तर तेव्हा सगळे आनंद तर व्यक्त करतच होते. एक मुलगा माझ्या समोर आला जो सिनियर होता साठे कॉलेजचा.
हा.
त्याने माझे हात हातात घेतले आणि तो बराच वेळ माझ्या हातच सोडत नव्हता आणि तो माझ्या हातांना किस करत होता आणि मला कळेना की हे काय झालंय.
हा.
म्हणजे त्याच्या डोळ्यातून पाणी होतं आणि त्याचं असं म्हणणं होतं की 14 वर्षानंतर आम्ही ट्रॉफीला स्पर्श केलाय तो तुमच्यामुळे.
ओ.
तर मला असं वाटतं की बक्षिसापेक्षा ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि बाहेर आल्यानंतर सुद्धा म्हणजे जे सगळे सिनियर्स होते त्या प्रत्येकाच्या म्हणजे ते thank you तर म्हणतच होते, पण त्या प्रत्येकाच्या ना डोळ्यामध्ये दिसत होतं की त्यांना किती आनंद झालाय. आणि दुसऱ्या दिवशी मला एका व्यक्तीचा फोन आला आणि ते साठे कॉलेजचे 20 वर्षापूर्वीचे सिनियर होते.
बरं.
हा, तर म्हणजे इतके कनेक्टेड आहेत तिकडचे सिनियर्स अजूनही. तर मला त्याची खूप गंमत वाटली की आपण म्हणतो की माणसं विसरतात. म्हणजे आत्ताचा जमाना असा आहे की एक महिन्यामध्ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बदलतात आणि कॉलेजबद्दलची इतकी अटॅचमेंट लोकांना अजूनही आहे, हे बघून मला खरंच खूप छान वाटलं.
<laughs> खरं. सलग 2 वर्ष पारितोषिक, मग जबाबदारी वाढलेली असेल, तर आता पुढे काय? तर मला जाणून घ्यायचं की आगामी प्रोजेक्ट्स काय आहेत तुमचे?
आगामी प्रोजेक्ट्स म्हणजे माझ्या एकांकिका खरं तर आत्ता बाहेर आल्या, पण मी खूप काही लिहिलेलं आहे.
बरं.
माझी 5-6 नाटकं लिहिलेली आहेत, लिहून तयार आहेत.
लिहून तयार आहेत.
त्यातली काही प्रायोगिक आहेत आणि कमर्शियल पण मी आता एक 3 एक नाटकांचं कास्टिंग आणि ते सगळं चालू आहे. ते प्रोजेक्ट्स बाहेर येतील. अभिजित झुंजारराव सर आता राज्यनाट्यासाठी एक नाटक करतायत आणि चालू म्हणजे फिल्मसाठी सुद्धा काही गोष्टी लिहिलेल्या आहेत.
चालू आहेत. बरं.
हो हो.
वा. तर आपण अशी स्वामी कृपा क्रिएशन्स कडनं तुम्हाला शुभेच्छा देऊया की येतं वर्षच नव्हे तर अनेक पुढची वर्ष आम्हाला नवनवीन विषय तुमच्याकडनं मिळू दे आणि मग राज्यनाट्य स्पर्धा असो, सिनेमा असो, एकांकिका असो, या सगळ्या विविध माध्यमात तुमची ओळख तर आता निर्माण होतेच आहे. तुम्हाला खूप यश मिळू दे ही आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आज आमच्या इथं या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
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 Thank you.
काय मग मंडळी, कशा वाटल्या आमच्या गप्पा? INTच्या संदर्भातल्या पारितोषिक विजेत्यांची अशीच चर्चा, अशाच गप्पा तुम्हाला स्वामी कृपा क्रिएशन्स वरती बघायला मिळणार आहेत आणि त्याकरता सबस्क्राईब करा स्वामी कृपा क्रिएशनला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचे अभिप्राय सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.